अगदी पेढ्यासारखे दिसणारे आणि पेढ्यासारखेच लागणारे आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे रवा लाडूची रेसिपी आज आपण बघणार आहोत. आणि तोडतानाच तुम्ही बघू शकाल की रवा लाडू आपला किती छान स्मूथ बनला आहे. तर त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊ. तर या ठिकाणी बघा, मी 2 वाटी बारीक रवा घेतले, त्यासाठी 1 वाटी भरून मी जाड साखर घेतली आणि अर्धी वाटी तूप घेतले आणि 4 ते 5 वेलदोडे घेतले. अख्खेच वेलदोडे घेतले, याची मी पूड नंतर करणार आहे. आता सर्वात प्रथम आपण कढई गरम करून घ्यायची. याच्यामध्ये साधारणतः 5 ते 7 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी माझं तूप मी मेल्ट करून घेतले, तेच वापरलेलं आहे. तर तूप आपल्याला कमी जास्त लागू शकतं, म्हणजे जसं जसं रव्याला आपल्याला तूप शोषेल तसं तसं आपण याच्यात तूप ॲड करत जायचं आहे. तर रवा टाकून दिला आणि रवा छान असं मंद गॅसवर आपल्याला परतायचा आहे. अजिबात घाई कुठेच करायची नाही आणि गॅस तर अजिबात मोठा करायचा नाही, एकदम कमी गॅसवर आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. जर आपण मोठ्या गॅसवर रवा भाजला ना तर तो वरून आपल्याला लाल लालसर दिसतो आणि आतून तो कच्चा असतो, म्हणून रवा भाजताना ना एकदम कमी गॅसवरच आपल्याला रवा भाजायचा आहे. आणि दिवाळीचा फराळ करताना ना अजिबात घाई करायची नाही, कारण की पेशन्स ठेवूनच आपल्याला दिवाळीचा फराळ बनवायचा असतो, नाहीतर मग आपला फराळ बिघडण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल, मी अजून थोडेसे 2 चमचे तूप वरून ॲड केले. मला थोडासा रवा कोरडा वाटत होता म्हणून. तसं तर तूप नंतरसुद्धा मी ॲड करणार आहे, फक्त रवा भाजायला जेवढं तूप लागेल तेवढंच आता टाकणार आहे. तर कमी गॅसवर छान असं हलवत मी एकसारख्या रंगावर रवा या ठिकाणी भाजून घेतलेला आहे. आता रवा भाजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून द्यायची आणि रवा भाजल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा. पिठी साखर गॅस बंद झाल्यावरच टाकायची, कारण की गॅस चालू असताना पिठी साखर आपण टाकल्यानंतर ती कडक होते, म्हणून गॅस बंद करून टाकायचा आणि मग पिठी साखर टाकायची आणि छान असे पिठी साखर पूर्ण रव्याला कोट करून घ्यायची. आणि वेलदोड्यांना मी साखरेसोबतच दळून घेतले होते. तर या ठिकाणी छान अशी मी पिठी साखर मिक्स करून देते. आणि आता तुम्ही बघू शकाल पूर्ण पिठाला आपली म्हणजे रव्याला पिठी साखर कोट झालेली. आता रव्याला ना थोडंसं दाबून असं 5 ते 10 मिनटं आपण झाकण ठेवून मुरत ठेवणार आहोत आणि 10-1 मिनटानंतर आपण लाडू वळायला घेणार. तर 10 मिनटानंतर आपला छान असा रवा मुरला आहे, म्हणजे साखर वगैरे सर्व व्यवस्थित पाक रव्यात मुरलं आहे, कारण की आपण या ठिकाणी साखरेचा पाक अजिबात केला नाही, म्हणून 5 ते 10 मिनटं आपल्याला मुरत ठेवावं लागतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता रवा आपण टाकून द्यायचा आणि छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे आपला लाडू बांधताना त्याला बाइंडिंग छान येतं. आणि दळताना ना 1 चमचाभर तूप आपण टाकायचं, जेणेकरून रवा आपला छान असा दळला जाईल आणि लाडू बांधायला इझी होईल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल या पद्धतीने मी मिक्सरला बारीक करून घेतले आणि बघा एका हाताने मी रव्याचा लाडू वळते तर रवाचा लाडू इझी बनला जातोय. तर या ठिकाणी बघा सर्व मिश्रण मी त्याच पद्धतीने दळून घेतलं आणि आता याचा छान असा गोल गरगरीत लाडू आपल्याला बनवून घ्यायचा आहे.
आणि लाडू या ठिकाणी ना गोल गरगरीत माझा झाला नव्हता बरं का, कारण की मी मिक्सरला जास्त वेळ फिरवलं ना त्यामुळे थोडंसं तूप जास्त रिलीज झालं त्याचं, त्यामुळे माझा <laughs> लाडूंचा थोडासा शेप चुकला होता. पण लाडू मात्र खूप छान झाले होते बरं का. तुम्ही जर ह्याच पद्धतीने करणार ना तर मिक्सरला थोडासा कमी स्पीडने फिरवा, जास्त स्पीडने फिरवलं ना तर जास्त तूप रिलीज होतं, म्हणून या ठिकाणी माझा थोडासा लाडूचा आकार चेंज झाला होता. तर तुम्ही बघू शकाल खूप छान असे आपले लाडू या ठिकाणी तयार झाले. अगदी पेढ्याप्रमाणेच त्यांचा आकार पण आला आहे आणि चवसुद्धा पेढ्यासारखीच लागत होती. एकदम मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारे लाडू आपले तयार झाले होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. पुन्हा आपण भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.